हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ए सी घेण्यासाठी आलेलो आहोत आणि घरासाठी तीन ए सी आम्ही आज बुक करतो आहे. आम्ही सकाळी चर्चा करत होतो की भरपूर आता तीन ए सी घेणार म्हटल्यानंतर खर्च येणारच आहे. I hope हा आपला म्हणजे शेवटचा असेल मोठा खर्च. बऱ्यापैकी फर्निचर असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, ह्या मोठमोठ्या गोष्टी आपण घेतलेल्या होत्या आणि ए सी मात्र राहिला होता. आणि उन्हाळा इतका आहे ना, काय सांगू, ए सी लागणारच आहे आणि हा कायमस्वरूपीच असणार आहे, त्यामुळे चांगला आणि व्यवस्थित बघूनच आम्हाला घ्यायचा आहे. आणि या घरासाठी गोष्टी आहेत ना पुन्हा पुन्हा होत नाहीत, त्यामुळे आम्ही विचार करून आणि चांगली माहिती घेऊनच एखादा छान ए सी बुक करू. इथं भरपूर ब्रँड्स आहेत आणि इथली जी लोकं आहेत ना प्रत्येक म्हणजे ब्रँडची आम्हाला छान माहिती देत आहेत, त्यामुळं ती आम्ही ऐकून घेतो आणि विचार करून मग डिसाईड करतो. कारण ह्या सगळ्या गोष्टीची फारशी माहिती नाही आहे ना, त्यामुळं सुचत नाही आहे की कोणता घ्यायचा वगैरे. विचार करून आम्ही ना पॅनासोनिकचे ए सी बुक केलेले आहेत. ते काय म्हणाले उद्या किंवा परवा ते ए सी आपल्या घरी ड्रॉप करतील. आणि इथं काय होतं माहिती आहे का, उन्हाळा सुरू आहे, भरपूर गर्दी आहे आणि त्यांचे इन्स्टॉलेशनचे जी लोकं आहेत ना ते अवेलेबल नाही आहेत. ते जेव्हा म्हणजे अवेलेबल होतील ह्या चार पाच दिवसात तेव्हा ते येऊन इन्स्टॉल करतील. ए सी बुक केले, त्यानंतर पेमेंट वगैरे झालं, वॉरंटी वगैरे पण घेतलेली आहे आणि यामध्ये भरपूर वेळ गेला. इथून आम्हाला आणखीन एका ठिकाणी जायचं आहे. या दोन दिवसात म्हणजे त्यांनी ए सी आपल्या घरी ड्रॉप केले होते, त्यांची दोन तीन लोकं आली होती, कुठं ए सी इन्स्टॉल करायचा आहे ते सुद्धा पाहून गेली होती, पॉईंट्स वगैरे बघून गेली होती. आणि आज ते इन्स्टॉलेशनला आलेले आहेत. त्यांनी ॲक्च्युली आम्हाला ना म्हणजे आफ्टरनून दुपारचा असा टाईम दिला होता, पण आता संध्याकाळ झाली आहे, ते आत्ता आले. कारण त्यांचं असं होतं की भरपूर लोकं म्हणजे ए सी वगैरे घेतलेत आणि त्यांच्याकडे टाईम स्लॉट नव्हता, त्यामुळं बराच वेळ लागला त्यांना बाहेर आणि आत्ता ते आपल्या घरी आलेत. किती वेळ लागेल हे माहीत नाही, आज सगळे ए सी बसून होतील का नाही ते पण माहीत नाही, पण जेवढा वेळ त्यांना शक्य आहे ना तेवढं जास्तीत जास्त ते काम करून आज जातील आणि उरलेलं ते उद्या करतील. जवळपास सात वाजलेले आहेत आणि अजून ए सी बसवायचं काम सुरू आहे. मी सकाळी ग्रोसरीला गेले होते आणि तिथं मला नळ्यांचं पॅकेट दिसलं, मुलांसाठी घेऊन आले आणि ओमकारला मी ते दाखवते आहे, त्याला सांगते मी लहान असताना हे चिप्स मला खूप आवडायचे, याला आम्ही नळ्या म्हणायचो. पण ह्या नळ्या आहेत ना थोड्या शॉर्ट आहेत आणि जाडसर आहेत, त्या खूप अशा बारीक असायच्या, बोटा एवढ्या आणि खूप लांब असायच्या, त्या बोटांमध्ये बसायच्या. पाच बोटांमध्ये मी त्या नळ्या लावायची आणि दिवसभर खायची. पाच रुपयाला एक पॅकेट मिळायचं, महिन्यातून एकदा तर हट्ट करून म्हणजे पैसे साठवून का असेना मी नळ्याचं पॅकेट आणायचे आणि खात होते. ओमकारला मी सांगितलं तू सुद्धा ह्या नळ्या खा आणि सांग मला कशा आहेत. पूर्वा आत्ता नाही आहे घरी, ती ट्युशनला गेलेली आहे, आल्यानंतर तीही खाईल. ओमकार सुद्धा बराच वेळ बाहेर खेळत होता, त्याचेही फ्रेंड्स झालेले आहेत. आत्ताच तो घरी आलाय.
जवळपास नऊ वाजलेले आहेत आणि अजून ए सी बसवण्याचं काम सुरूच आहे. मुलांना मी जेवायला दिलं आणि मलाही फार भूक लागली आहे. ह्यांचं काम सुरूच राहील तोपर्यंत मी साईडला जेवण करून घेते. आज ना पिठलं भात केलेला आहे आणि मला ना मिसळपाव खाण्याची खूप इच्छा झाली होती. दुपारी मी मटकीची आमटी केली होती आणि पूर्वानं सँडविच ब्रेडसुद्धा आणले होते, तर तेच मी ब्रेड घेतलेले आहेत. मटकीची आमटी होती, त्याच्यामध्ये फरसाण, कांदा, कोथिंबीर घालून क्विक अशी मिसळपाव रेडीसुद्धा झालेली आहे. आज मी तीच खाईन. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर खालच्या बेडरूममध्ये ए सी लावलेला आहे, तो असा दिसतोय आणि वरच्या बेडरूमचं काम अजून शिल्लक आहे. काल बराच वेळ झाल्यामुळं ते सगळं साहित्य इथंच ठेवून गेले आणि आज ते येऊन वरच्या बेडरूमधला ए सीसुद्धा बसवतील. हे बॉक्सेस त्यांनी असेच ठेवायला सांगितलेले आहेत आठवडाभर तरी, म्हणजे काही प्रॉब्लेम आला तर रिटर्न वगैरे करता येईल म्हणून. नेहमीप्रमाणे उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा करायला ठेवलेला आहे. छान चहा उकळलाय, चहा घेते आणि तुम्हा सर्वांना वर घेऊन जाते. काल एक छोटासा घोळ झाला ए सी लावताना, ते दाखवते. या बेडरूममध्ये ना ए सी लावताना राईट साईडला एक होल दिसते ना, तिथं त्यांनी ड्रिल केला होता. ड्रिल पाडताना लक्षात आलं की इलेक्ट्रिकची म्हणजे पाईप तिथून गेलेली आहे आणि अचानक म्हणजे त्यांना ते काम थांबवावं लागलं. तर असं इथं ड्रिल आधी केलं होतं आणि त्याच्या शेजारीच ना माझा ड्रेसिंग टेबल आहे, त्याच्यावर जी लाईट लावलेली आहे ना ती ऑफ झाली. आता नेक्स्ट वीकमध्ये इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवून पुन्हा हे सगळं फिक्स करावं लागेल. तर या बाजूला ड्रिल तर काढता येणार नाही म्हणून त्यांनी जो पॉईंट आहे ड्रिल दुसरीकडे केलं आहे, पण यामुळं भरपूर असा घोळ झाला होता, कारण आता सगळंच मॅनेजमेंट आमचं चुकतं आहे. त्या बाजूला होता तर बाहेरच्या साईडून जी पाईप जाणार होती ना ती इझी होती. आता त्याचा डिस्टन्स वाढल्यामुळं त्यांना ड्रिल जो पाडला आहे ना तर त्याचे एक्स्ट्राचे चार्जेस आम्हाला द्यावे लागत आहेत. म्हणजे हे दोन हजारमध्ये झालं असतं ना ते सात ते आठ हजार ते म्हणतायत. जे ड्रिलचे चार्जेस आणि बॅक साईडहून जी पाईप जाणार होती ना त्याचा खर्च म्हणजे दोन्ही मिळून त्यांनी सांगितलेला आहे. असो, पण ह्या गोष्टी सगळ्या ॲडजस्ट कराव्या लागत आहेत. म्हणजे जसं ठरवलं होतं तसं तर ते काय होत नाही आहे, पण आता काम म्हणजे सुरूच झालं आहे आणि ए सी तर लावायचाच आहे, दुसरा पर्याय आम्हाला दिसत नाही. दुसरीकडे कुठं ए सी लावणार नाही का, त्यामुळं आम्ही हो म्हटलं. अशा गोष्टी करताना ना खूप पेशन्स पाहिजेत आणि त्याच्यानंतर पैसेही कधी एक्स्ट्रा लागतील आणि काय घोळ होईल हे सांगता येत नाही. आणि आणखीन म्हणजे माझं दिवसभराचं आज कामही वाढलं आहे. ते ड्रिल करत होते ना तेव्हा असे शिंतोडे सगळीकडे उडलेले आहेत, सिमेंटचे वगैरे, ते पाणी वगैरे घालून ड्रिल मारत होते ना त्यामुळे असे विंडो वगैरे घाण झाले आहेत, धुवून पुसून मला ते काढावे लागतील. आणि त्यांनी ना असा पेपर लावला होता प्लास्टिकचा, तरीही सगळीकडे शिंतोडे उडलेले आहेत, धूळ वगैरे झाली आहे या रूममध्ये, बेडशीट वगैरे धुवावे लागतील, फर्निचर पुन्हा पुसून घ्यावे लागेल. आज दिवसभर मला म्हणजे काही कामाची सुटका नाही आहे. खाली बॅकयार्डमध्ये सुद्धा असंच क्लीन करावं लागणार आहे. तर इथंसुद्धा ना ते सिमेंट असतं ना ड्रिल मारताना पाणी वगैरे घालून, तर ते सगळे असे ओघळ खाली आले आहेत. आणि इथलं सुद्धा हे फ्रेंच डोअर आपलं दिसतंय ना ते पण घाण झालं आहे. फरशी तर घाण झाली आहे, इथं ड्रिल होतं ते, इथून सगळं असं म्हणजे खाली शिंतोडे उडले, त्याचे पाणी पडत गेलं आणि तर असं सगळं उडलं आहे झाडांवर. तर पाणी घातल्यानंतर हे निघून जाईल धुवून, किंवा एखादा पाऊस पडला की झाडं क्लीन होतील, असं काही नाही.
पण हे सगळं मला आता धुवून पुसून काढायला किती वेळ लागणार आहे माहीत नाही. ॲक्च्युली या कामासाठी ना मी एक दोघींना विचारलं होतं की येऊन मला हेल्प कराल का म्हणून, म्हणजे मीही केलं असतं त्यांच्याबरोबर, पण सगळ्यांची कामं अशी ठरलेली असतात. अचानक मला कामाला कोणीच मिळत नाही. त्यांची रेग्युलर कामं ठरल्यामुळे ना ते उद्या येतो परवा येतो असं म्हणतात आणि माझ्यात हे पेशन्स नाही, मी दोन दिवस असं सगळंच ठेवू शकत नाही, त्यामुळे मी स्वतःच करते आहे. आणि मला कामाची सवय आहे, यू एसमध्ये असताना इतकी कामं केलेली आहेत ना, ही कामं मला काहीच वाटत नाही. आणि आयुष्यात आलेल्या बऱ्याच अनुभवावरून आम्ही दोघंही असं शिकलेलो आहोत की पैसे असल्यानंतर सगळ्याच गोष्टी होतात, सगळ्याच गोष्टी मिळतात असं नसतं. अचानक एखादी जबाबदारी अंगावर पडते किंवा एखादी गोष्ट करावी लागते तेव्हा आपली मानसिक स्थिती स्ट्रॉंगच हवी. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा जास्त त्रास होत नाही आहे. मी फक्त हे क्लीनअपच्या बाबतीत म्हणत नाही आहे, ही अगदी छोटीशी गोष्ट आहे, पण जीवनात खूप सारे अनुभव येत असतात ना आपल्याला वेगवेगळे, त्याच्यासाठी सुद्धा म्हणतीये. आयुष्यात येणारी छोटी मोठी संकटं आहेत किंवा प्रॉब्लेम्स असतात ना, ते सांगून येत नसतात. त्यासाठी आधीच आपण प्रिपेअर राहायला हवं आणि गाठीशी चार पैसेसुद्धा ठेवायला हवेत. आणि या गोष्टी आहेत ना, आम्ही दोघं आमच्या लहान वयातच शिकलेलो आहोत. काय आपण बघतो, झालं का ते?
ते ना पाईपचं नवीन इन्स्टॉलेशन करत होतं ना काल.
हां हां हां.
त्याचं. चला, एसीचं तर झालं, एक तास लागेल, एक दीड तास.
किती वेळ लागेल ते? हो ना, एसीचं झालं. बापरे, ताव दाखवते.
त्याच्या हिशोबाने मी ऑफिसला जातो.
वर सुरू आहे ॲक्च्युली काम एसीचं आणि मी इथं क्लीनअप थोडं करते आणि एक्स्ट्राचं हो.
हे थोडंसं काम लागलेलं आहे.
आणि अजून म्हणजे आपलं इथलं ड्रेनेजचं काम सुरू आहे, ते पण होऊन जाईल आणि ते महत्त्वाचं आहे ना, म्हणजे एकदा
हां, झालं. ॲक्च्युली हां, ड्रेनेज नाही आहे ती, एक्स्ट्राची पाईप आहे.
मग काय आहे ते? हं, हं.
म्हणजे आपलं जे आपल्या ह्याला जे ह्याचं जे पाणी लागतं फ्लशचं टॉयलेटसाठी, मग त्या पाण्याचं लाईन काहीतरी ते हे करतात मेंटेनन्स.
हां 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 ओके ओके. फिक्स कर मेंटेनन्स. ओके, ठीक आहे.
हां, त्याचं.
म्हणजे अधूनमधून होत असते की एकदा केले की लवकर बघावं?
मला वाटतं पाच दहा वर्षातून एकदा काहीतरी असेल त्यांचं, माहीत नाही त्यांचं कसं आहे शेड्यूल.
हो का? ओके ओके.
हां.
हां, चांगलं आहे ना, मेंटेनन्स असेल तर बरं आहे, नाही तर अचानकच मोठं काहीतरी काम निघायचं.
हो. हो. मागं तिथं ते जांभळाचं झाड आहे बघ पुन्हा.
हां, हो हो.
ते जे झाड आहे ना हे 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 झाड, हे जांभळाचं झाड आहे.
खूप मोठं आहे ते.
हम्म.
येस, भरपूर झाड आहे तिकडं. आपली म्हणजे इथं आहे ना.
अगं हां, अजून एक बरेच जण तुला ना विचारतात ना की तुम्ही हे घर, बरेच जण विचारतात तुम्ही हे घर प्लॉट घेऊन बांधलं का? नाही, हे रो हाऊस आहे, म्हणजे बिल्डरची सोसायटी आहे आणि त्यातलं रो हाऊसच आहे, त्यातलं रो हाऊस.
हो हो हो
चल मी वर बघतो काय करतात.
हो. एसीचं किती अजून एक दीड तास लागेल ना?
लागेल.
कालपासून काम सुरू आहे ॲक्च्युली.
तर मी असा खराटा आणला होता आणि खूप उंच होता, लांब असा. माझी हाईट आहे ना त्याच्यापेक्षा लांब होता आणि मला वाटलं इझी होईल झाडून वगैरे काढायला, खाली जास्त वाकावं लागणार नाही म्हणून, कारण टेरेस वगैरे पण धुवावं लागतं, फ्रंट यार्ड बॅक यार्ड वगैरे सुद्धा. आणि आपली जी मेड आहे तिला सुद्धा म्हणजे जास्त त्रास नको, वाकायला नको म्हणून आम्ही इझी होईल म्हणून असा हा मोठा खराटा घेतला. पण हळूहळू तो कट करत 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 असा छोटाच झालाय, म्हणजे मुद्दाम केलाय, कारण तो इतका मोठा होता ना, प्रॉपर म्हणजे कचराच निघत नव्हता किंवा धुतासुद्धा नीट येत नव्हतं. आणि नवीनच घेतलाय आणि त्याच्या काड्या पडतायत, त्यामुळे माझ्याकडं ना सुतळी होती, त्यानंच मी टाईट करतीये. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्या आपल्याच कराव्या लागतात, विकत आणलेली सगळीच गोष्ट म्हणजे प्रॉपर असते असं नाही. आणि महागातला पण खराटा आहे, असं नाही की स्वस्तातला आणला होता. असो, चला पटपट मी आता हे सगळं क्लीन करून घेते. हे ग्लास क्लीनर मी स्टार बाजारमधून आणलं होतं. आता क्लीनअप करतीयस तर सगळं डीप क्लीन करून घ्यावं असं म्हणतीये. काचा छान पुसून घेतले आहेत डोअरच्या आणि आता हे क्लीनर वापरून पुन्हा एकदा छान डीप क्लीन करून घेते, म्हणजे एकदम चकचकीत आपलं डोअर होईल. मस्त छान क्लीन झालंय ना. बाहेरच्या साईडचं डोअर एकदम छान क्लीन झालंय आणि इतकं छान दिसतंय ना. मी असं ठरवते की आत जाऊन ना आतल्या बाजूने सुद्धा छान असं डोअर क्लीन करून घेते. खालचं क्लीनअप झालं आणि आता मी वर आलेली आहे. ही आहे बेडरूमची विंडो, इथून व्ह्यू पण खूप छान दिसतो. असो, आता मला हे क्लीन करायचं आहे. इथंसुद्धा भरपूर असं म्हणजे डस्टी झालं आहे आणि खालचं मी क्लीन करून आले. इथलं पाणी मारून धुवून घेणार नाही आहे, फक्त पुसून घेईन. काय होईल माहिती आहे काय, मी इथं पाणी मारल्यानंतर सगळे ओघळ असतात ना ते भिंतीवर येतील आणि ती भिंत खराब दिसायला लागेल. आत्ताच आपण घराला पूर्ण कलर केला होता, त्यामुळे मी पुसून घेणार आहे. एक अर्धा तासात हे सुद्धा काम होईल. आणि बरीच लोकं मला कमेंटच्या माध्यमातून विचारतायत पूनम हाऊस टूर कधी, अशी काही ना काही कामं निघत राहत आहेत ना. आणि आम्हाला असं वाटलंच नव्हतं की ए सी बसवायला सुद्धा इतका वेळ लागेल आणि ही सगळी एक्स्ट्राची कामं वाढतील. हे सगळं करता करता आम्ही थकून जातो आणि पुन्हा असं वाटतं की सगळी घरची कामं झाल्यानंतर हाऊस टूर करावी. आणि पुढच्या महिन्यात नक्की मी हाऊस टूर करणार आहे. हे आपल्या घरातलं मोठं काम होतं आणि तेही ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि एका ए सीचा जवळपास खर्च म्हणाल तर सगळं पकडून सगळे चार्जेस वगैरे तर साठ हजार रुपये इतका आलेला आहे. चला तर आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.